शेतकरी बांधवांनो, वाटाण्याला फुलकळी तर भरपूर लागली, पण फुलकळी ड्रॉप नको व्हायला आणि फुलातनं फळात सेटिंग करायचं असेल तर पुष्पके आणि ट्रेनर नक्की वापरून बघा. फुलांची संख्या वाढलेली आहे, पण फळांची संख्या केव्हा वाढेल? फळांची संख्या वाढवायची असेल तर पुष्पके फॉस्फरस, पोटॅश आणि मॅग्नेशियम ऑक्साईड असलेलं प्रोडक्ट आणि trainer, biological peptides, organic carbon आणि ऑर्गॅनिक नायट्रोजन असलेलं बाजारातलं एकमेव प्रोडक्ट जे पूर्णपणे झाडाचा ताण कमी करून जास्तीत जास्त फुलधारणा आणि फुलातनं फळात सेटिंग करण्यासाठी पुष्पके ट्रेनर नक्की वापरून बघा. बघताय तुम्ही खाली ड्रॉपिंग पूर्णपणे बंद झालेलं आहे पुष्पके आणि ट्रेनरचा वापर केल्यामुळे. ह्या पूर्ण फला फ फुलांचं जे फळामध्ये सेटिंग होईल आणि फळांची साईज वाढवेल ते पुष्पके आणि ट्रेनरमुळे. त्यामुळे तुम्हालाही माझी विनंती आहे की पुष्पके ट्रेनर त्यासोबत बोरॉन घ्या, बेस्ट असे रिझल्ट मिळतील आणि बेस्ट असे तुम्हाला उत्पन्न मिळेल. नक्की वापरा पुष्पके ट्रेनर. धन्यवाद.